इगतपुरी तालुक्यातील मौजे ग्रामपंचायत पिंपळा डुकरा येथे आज दिनांक 5 रोजी पर्यावरण दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. याप्रसंगी पिंपळगाव डुकरा येथील ग्रामपंचायत सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य तसेच इगतपुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय प्रशांत पवार साहेब तसेच विस्तार अधिकारी संजय पवार साहेब उपस्थित होते. याप्रसंगी पर्यावरण संतुलित राहण्यासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याचप्रमाणे प्लास्टिकचा कचरा संकलन करण्याची मोहीमही मोठ्या उत्साहाने राबवण्यात आली. ग्रामपंचायत अभियानाच्या निमित्ताने पर्यावरण स्वच्छ करण्याचा उपक्रमही राबवण्यात आला. याप्रसंगी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कार्यकर्त्या तसेच मदतनीस आणि आशा सेविका यांनीही आपली उपस्थिती लावली. त्याचप्रमाणे गावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या उपक्रमाच्या वेळी ग्रामपंचायतीचे शिपाई, ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व गावकऱ्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
जागतिक पर्यावरण दिन आणि या पर्यावरणाच्या दिनाच्या निमित्ताने आपल्या इगतपुरी <clears throat> पंचायत समितीचे <clears throat> गटविकास अधिकारी प्रशांत पवार साहेब तसेच विस्तार अधिकारी संजय पवार साहेब यांनीही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं पिंपळगाव डुकरा येथे आज त्यांची व्हिजिट दिली आणि या ह्याच्यात त्यांनी 2-3 कार्यक्रम ठेवले. एक स्वच्छता मोहीम, दुसरे <clears throat> झाडे लावण्याची. कारण आपल्याला माहिती आहे की यावर्षी पर्यावरणासाठी <clears throat> लोकांना ज्यांना जिथं जिथं पाऊस कमी आहे तिथं लोकांना त्याचं महत्त्व कळालं का पर्यावरणात झाडं लावले पाहिजे, झाडं जगवले पाहिजे. याचं महत्त्व आपल्याला सुद्धा दरवर्षी आपण भरपूर प्रमाणात घरोघरी झाडे लावतो. पण यावर्षी सुद्धा आपण उपक्रम राबवून 5-1 हजार झाडं लावणार आहे आणि घरोघरी बी झाडं लावणार आहे, आपल्या गायरानात आपण झाडं लावणार आहे. तर सरांच्या हस्ते आज त्याचा आपण पहिल्यांदा वृक्ष लागवड करून त्याचं उद्घाटन करणार आहे. तरी आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपले BDO साहेब उपस्थित राहिले, त्यांचा सत्कार आपल्या गावच्या सरपंच मॅडम मालिनीताई त्यांचा सत्कार करतील.
शपथ घेणार आहोत. आम्ही शपथ घेतो की
आम्ही शपथ घेतो की
मी स्वतः माझे घर,
मी स्वतः माझे घर, माझा परिसर, माझे गाव, माझा देश, माझी वसुंधरा स्वच्छ, सुंदर
माझा परिसर, माझे गाव, माझा देश, माझी वसुंधरा, स्वच्छ, सुंदर, व पर्यावरणपूरक ठेवेल.
व पर्यावरणपूरक ठेवेल.
मी गोदावरी, व इतर कोणत्याही नद्या
मी गोदावरी व इतर कोणत्याही नद्या
व नाल्यांमध्ये तसेच सार्वजनिक ठिकाणी कोणतेही प्रदूषण करणार नाही व होऊ देणार नाही.
तसेच सार्वजनिक ठिकाणी कोणतेही प्रदूषण करणार नाही व होऊ देणार नाही.
मी स्वतः कमीत कमी 5 वृक्ष लावून त्याचे संवर्धन करेल व इतरांनीही प्रवृत्त करेल.
मी स्वतः कमीत कमी 5 वृक्ष लावून त्याचे संवर्धन करेल व इतरांनाही प्रवृत्त करेल.
मी घरात ओला कचरा व सुका कचरा वेगळा करेल.
मी घरात ओला कचरा व सुका कचरा वेगळा करेल.
मी रस्त्यावर कुठेही कचरा टाकणार नाही व टाकू देणार नाही.
मी रस्त्यावर कुठेही कचरा टाकणार नाही व टाकू देणार नाही.
मी बाजारात जाताना घरूनच कापडी पिशवी नेईल, प्लॅस्टिक पिशवी वापरणार नाही
मी बाजारात जाताना घरूनच कापडी पिशवी नेईल, प्लास्टिक पिशवी वापरणार नाही व वापरू देणार नाही.
व वापरू देणार नाही. प्लॅस्टिक कचरा करणार नाही.
प्लास्टिक कचरा करणार नाही.
मी निर्माल्य व दूषित पाणी नदीत टाकणार नाही, तसेच कुणालाही टाकू देणार नाही.
मी निर्माल्य व दूषित पाणी नदीत टाकणार नाही. तसेच कुणालाही टाकू देणार नाही.
मी सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणार नाही व कुणालाही करू देणार नाही.
मी सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणार नाही व कुणालाही करू देणार नाही.
मी पाणी काटकसरीने वापरेल व इतरांना पाण्याचे महत्त्व पटवून देईल.
मी पाणी काटकसरीने वापरेल व इतरांना पाण्याचे महत्त्व पटवून देईल.
जय हिंद.
जय.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.